Praise the Lord. Happy life with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते तुम्ही सर्वजण छान मस्त मजेत असाल आणि प्रभू येशू ख्रिस्त चरणी हीच प्रार्थना की देव सगळ्यांना आरोग्य देव, आनंदी ठेव, सुखी समाधानी ठेव आणि मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो. वेळ आहे सकाळची. या आधीचा व्हिडिओ तुम्ही एक 4-5 दिवसापूर्वी बघितला असणार, तर काही कारणांमुळे व्हिडिओ अपलोड करता आले नाही किंवा व्हिडिओ एडिट करण्यासाठी वेळही नव्हता, कारण सध्या टाईम मॅनेज होत नाही आहे. तर आता म्हटलं चला मेडिकलमधूनच व्हिडिओ एडिट करत होते आणि जर वेळ भेटला तर म्हटलं अपलोड होईल. तर अपलोडिंगला खूप वेळ लागतो, त्यामुळे व्हिडिओ जरी एडिट लवकर केला तरी खूप उशिरा तो अपलोड होतो, त्यामुळे समजून घ्या तुम्ही. तर इतकी सकाळची घाई असते, पण कधी कधी कसं असतं ना की एक आई म्हणून मुलांची इच्छा पूर्ण करणं, हट्ट पुरवणं ही देखील जबाबदारी असते. वेळ आहे सकाळची, इतर सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर सध्या इलू होती एक 2-3 दिवस इकडे आणि त्यामुळे मग तिचीही जबाबदारी होती. तर अशीच असं होतं की किती दिवस झालं तुला सांगतोय gulab jamun बनव, gulab jamun बनव. तर रात्री अक्षरशः तो ते गुलाबजामुनचं पॅकेट होतं ना, तो घेऊन म्हटलं मी झोपतो, स्वप्नात तरी मी ते gulab jamun खातो. आणि ते मला गोष्ट इतकी म्हणजे हर्ट झाली, त्यामुळे म्हटलं आज कितीही उशीर होऊ देत, त्यातनं वेळ काढून आशूसाठी gulab jamun बनवायचे. तर इकडे एक लास्ट भाकरी राहिली होती, तर जरा मंद आचेवर ना थोडी भाकरी कडक केली, कारण छान एरवी टमटमीत भाकरी फुगते, पण प्रत्येकाची आवड वेगळी असते. मला पर्सनली थोडीशी अशी कडक अशी भाकरी खायला आवडते, त्यामुळे ती अशी मंद आचेवर ठेवली होती. इकडे भाकरी झालेली आहे, बाकी सगळा स्वयंपाक झाला आहे. तर गुलाबजामुनसाठीचा पाक ना या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेला आहे, नसेल बघितला तर नक्की बघा. तर एक ग्लास साखर आणि त्याला एक 1.25 ते 1.5 ग्लास पाणी, वेलची पावडर असं घालून साखरेचा असा रेग्युलर पाक करायचा. म्हणजे एक तारी दोन तारी असं काही केलं नाही तरी चालतं, फक्त साखर विरघळायची आणि सिंपल पाक करून घ्यायचा. इकडे छोटी कढई ठेवलेली आहे, हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर छान असं सॉफ्ट हे मळून घ्यायचं. तर खूप असं याला रगडावं वगैरे लागत नाही, खूप असं काय म्हणतात त्याला चपाती आणि भाकरीच्या पिठासारखं मौसूद करत बसायची काही गरज नाही, फक्त व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं हे. तर बरेच दिवस झाले हे गुलाबजामुनचं पॅक आणलं होतं. तर या छोट्या कढईमध्ये आज तेल ओतते आणि लागलं जे राहिलेलं तेल आहे ना ते पण बॉटलमध्ये ओतून ठेवते, कारण अशीच जर पिशवी ठेवली तर तेल वगैरे सांडेल आणि पुन्हा डबल काम पडेल. तर बाकी तरी सगळं झालेलं आहे. मला इलू उठलेली आहे, आता तिची तयारी करायची, तिला भरवायचं वगैरे, तिचा टिफिन पॅक करायचा अजून. तर आता इलू नर्सरीला आहे, त्यामुळे काय तिला जास्त वेळपर्यंत स्कूल नसतं, एक 3 तासाचं स्कूल असतं, पण तयारी तेवढीच करावी लागते.
तर इकडे पीठ मळून घेतलेलं आहे, तेल ओतून घेतलेलं आहे. तर भांड्याचा पसारा दिसतोय, सगळं झालं की मग शेवटी भांडी घासून जाईल. तर सध्या डेंग्यू आणि टायफॉईडची साथ जोरात आहे, तुमच्याकडे आहे की नाही मला सांगा. तर पीठ चांगलं हे मळून घेतलेलं आहे. तर हे रेडीमेड पीठ आहे. तर डीमार्टमध्ये महिन्याचं सामान वगैरे भरताना किंवा ऑर्डर करताना त्यासोबत हेही मागवलं होतं. तर ऐन टायमाला जर मुलं असं हट्ट करायला लागले ना, तर घरी ब्रेड असतील शिल्लक किंवा मैदा असेल त्याचेही बनवता येतात. आणि सगळ्यात एक नंबर आणि ओरिजिनल जे gulab jamun असतात ते खव्याचे असतात. तर इथे आपलं चला जे होतं त्याचे मी बनवलेले आहेत. पीठ मळून गोळे म्हणजे वळताना ना चांगले व्यवस्थित ते एकत्र एकत्र करून असे वळायचे, म्हणजे गोल गोल छान आकार दिलेला आहे. जर हलक्या हाताने ते असे वळले ना तर असे पोकळ राहतात आणि मग gulab jamun ला चिरा पडतात. तर बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो, म्हणजे प्रश्न असतो की एकतर gulab jamun व्यवस्थित बनत नाहीत किंवा चिरा पडतात, तर त्याला काय करायचं. तर त्यासाठी जे आपण गोळे करतो ना ते व्यवस्थित असे दाबून छान एकत्रित करायचे. तर शक्यतो आधी बनवताना ना छोट्या छोट्या आकाराचे बनवायचे, खूपही मोठे बनवायचे नाहीत, कारण ज्यावेळेस ते फ्राय वगैरे करतो ना त्यावेळी ते फुलतात, म्हणजे फुगले जातात. तर शेवटी आकार आवडीनुसार लहान मोठा लांबट गोल कसाही बनवू शकता. तर मी सगळे जे आहेत ना ते असे गोल गोल जास्त बनवलेले आणि शेवटी थोडंसं राहिलेलं होतं ना त्याला असा सिलेंड्रिकल म्हणजे असं लांबट असा शेप दिला होता. तर gulab jamun फ्राय करताना कधीही तेल खूप असं उकळून घ्यायचं नाही, तर तेल गरमच करून घ्यायचं. कच्च्या तेलामध्ये अजिबात gulab jamun सोडायचे नाहीत. तर तेल गरम केलेलं आहे, पण जसं आपण भजी वडे वगैरे फ्राय करण्यासाठी जास्त तेल तापवून घेतो ना अगदी खळखळ उकळून, तसं उकळून घ्यायचं नाही. गॅसच्याच मध्यम ते मंदच ठेवायची. मग ते gulab jamun छान आतपर्यंत असे मस्त भाजले जातात, फ्राय होतात आणि वरून देखील रंग छान होतो. नाहीतर अगदी हाय फ्लेमवर म्हणजे मोठ्या आचेवर जर ते तळले ना तर वरून फक्त रंग काळा होतो, पण आतून gulab jamun असे कच्चे लागतात, म्हणजे पिठूळ लागतात मग ते. तर हे बघा, जसं मी सांगितलं gulab jamun चा आकार हा आवडीनुसार लांबट गोल वगैरे बनवू शकतो, पण गोलच जे आपले ओरिजिनल gulab jamun आहेत ना ते छान वाटतात. पण एक 4-5 असे मी लांबट आकाराचे बनवलेले आहेत. तर gulab jamun बघा कसे तेलावर छान तरंगतायत, म्हणजे पीठ व्यवस्थित मळलं गेले ते. आणि आता आकार बघू शकताय तुम्ही, छान फुलतोय, त्याचा मोठा आकार झालेला आहे. त्यामुळे कढईमध्ये gulab jamun टाकताना खूप गर्दी करून टाकायची नाही. पाक तर आधीच तयार करून घेतला होता. तर पाकामध्ये ना वेलचीसोबत एखादी दुसरी लवंग टाकायची, त्यामुळे ना फ्लेवर छान येतो.
तर हे बघा, अगदी घाई करायची नाही. काही पदार्थ असे खूप असे संयमानेच केले जातात. तर हे अगदी काय म्हणतात त्याला, मंद आचेवर छान असे रंग बदलेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तर आता हे पहा, अगदी परफेक्ट रंगावर हे फ्राय झालेत. तर खूप काळपट करायचे नाहीत, खूप पांढरट काढायचे नाहीत आणि गॅसची आच ही मंद करूनच ही छान फ्राय करून घ्यायचे आहेत. तर याच पद्धतीने सगळे gulab jamun छान फ्राय करून घेते. तर आज आशूला मला सरप्राईज द्यायचं होतं. म्हटलं आल्यानंतर स्कूलवरून इतका खुश होईल तो, आणि खरंच खूप खुश झालेला. तर ते मोमेंट काय मला कॅप्चर करता आले नाहीत, कारण सध्या इतकी घाई असते, धावपळ असते, त्यामुळे व्हिडिओ करणं देखील शक्य होत नाही. आता हा व्हिडिओ मी त्यावेळेस शूट केला होता, पण तो अपलोड करायला देखील इतके दिवस लागले. तर इलूसाठी टिफिन पॅक करते. तर 2 ब्रेड छान असे टोस्ट करून घेतले होते, म्हणजे थोडंसं बटर लावून ना तव्यावर भाजून घेतले होते. त्याला थोडंसं जॅम लावते, कारण इलू जसं जसं मी सांगितलं सेम टू सेम आशू नखरे करते ना, आशू नखरे करतो तशीच ती नखरे करायला लागली आहे. म्हणजे टिफिन खातच नाही, तसंच रिटर्न घेऊन येते. तरी असा प्रयत्न असतो की काहीतरी वेगळं द्यायला. तर रोज तिला काहीतरी म्हणजे पराठा, चपाती, काही ना काहीतरी लोण वगैरे बनवून देते, पण ती खातच नाही. तर तिला विचारलेलं, तुला आज काय देऊ, सँडविच देऊ का किंवा जॅम टोस्ट देऊ का, तर हो म्हणून सांगितलं. आता तिला ते कितपत समजते आणि कितपत आवडते हे खाल्ल्यानंतर समजणार. तर तीही खुश झाली. gulab jamun इलूचे देखील आवडीचे आहेत. तर खरंच म्हणतात ना, म्हणजे घरातल्या म्हणजे व्यक्तींचे स्वभाव खूप जुळतात. तर हे बघा, हे चिजलिंग होते मोनॅकोचे, छोटी छोटी ती बाईट्स बिस्किट्स, ते लहानपणीची आठवण आली. तर ते थोडेसे दिलेले आहेत चेंज म्हणून. तर रोज काही ना काहीतरी लोणू वेगळं बनवून देत असते खाईल म्हणून, पण ती आणायचं तसा टिफिन रिटर्नच आणते. आणि मग रोजची कारणं असतात, पोट दुखत होतं, कंटाळा आला होता. पण मुलांना आत्तापासूनच सवय लागली ना तर ते काही ना काहीतरी वेगळं खातील म्हणून रोज टिफिन द्यायचा. तर तिचा टिफिन पॅक केलेला आहे. तर तिला स्कूलला जाताना लोणू पोटभर भरवते काहीतरी आणि मगच पाठवते, त्यामुळे टिफिनचं एवढं काही टेन्शन येत नाही. तर मीही माझा स्वयंपाक तर काय सकाळी लवकरच होतो मेडिकलला जाण्यापूर्वी. सगळे gulab jamun छान असे व्यवस्थित एकाच रंगावर असे तळून घेतलेले आहेत. इलूला आता गरम गरम भात आणि मटकीचा रस्सा तो भरवणार. तर लहान मुलांमुळे ना वेळ कसा जातो अजिबात समजत नाही. आणि 2-3 दिवस इलू होती ना, खूप छान वाटलं. तर सध्या जसं मी सांगितलं डेंग्यूची साथ आहे, तर हर्षूला म्हणजे जॉयला ताप आला होता खूप आणि डेंग्यूची म्हणजे त्याचे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आलेले, त्यामुळे इलूला आमच्याकडे ठेवलेलं.
तर आता सवय झाली आणि तीही बिंदास राहते, आवडीने राहते आणि मलाही खूप छान वाटतं. आशूही खूप रमलेला आणि मम्मी पप्पांना पण इतकं बरं वाटतं, कारण सवय नाही ना घरी राहून, तर पप्पांना खूप असं घरी कोंडल्यासारखं होतं, पण त्यांना एकट्यांना कुठे बाहेर सोडू पण शकत नाही. पण आता छान रिकवर आहे, तर तब्येतही बरी आहे, पण पावसाचं वातावरण आहे त्यामुळे बाहेर जास्त पाठवत नाही. तर सगळे gulab jamun तळून झालेले आहेत. तर खूप गरम गरम पाक असेल आणि गरम गरम gulab jamun त्यामध्ये कधीच टाकायचे नाही, त्यामुळे काय होतं ना, gulab jamun असे फुटतात असे, कारण त्यातली वाफ पटकन हे होते. तर मी पाक लवकर बनवून ठेवला होता, त्यामुळे पाक आता थंड झालेला आहे आणि त्यामुळे जरी आत्ता तळलेले gulab jamun त्यामध्ये टाकले तरी काहीच प्रॉब्लेम नाही. तर मला एक्साइटमेंट इतकी होती, मला इतका आनंद झालेला की मी म्हटलं चला आशू आल्यानंतर इतका खुश होईल. तर त्याला सरप्राईज म्हणून त्याला सांगण्याच्या आधीच gulab jamun बनवून ठेवलेले आहेत. माझा बाकी स्वयंपाक झालेला आहे. तर छान 3-4 तासामध्ये हे पाकामध्ये मुरतील. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं काम, आणि काय म्हणतात त्याला, ते 10 कामं केलेली परवडतात, पण मुलांना भरवणं म्हणजे काय नको. पण इलू ऐकते. तर स्कूलला जाण्याआधी तिला गोड बोलत, हसवत, खेळवत, थोडा तिला वेळ देऊन भात आमटी असं भरवलं. तर मी सांगत होते लहान मुलांनी भात खायचं असतं स्कूलला जाण्यापूर्वी, मग इलू म्हणत होती की खायचं नसतं. तर म्यूट व्हिडिओ असल्यामुळे तुम्हाला ते दाखवता म्हणजे ऐकता आलं नाही. तर मी माझ्या प्रयत्नातून जमेल तितके व्हिडिओज बनवण्याचा प्रयत्न करते. आशा आहे तुम्हाला व्हिडिओज आवडत असतील. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी काही बेल आयकॉन दिसते म्हणजेच घंटी दाबायला अजिबात विसरू नका. भेटूया नव्या व्लॉगसह, नव्या व्हिडिओसह, नव्या विचारांसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त खा. माझे जुने नवे आधेमध्ये सगळे व्हिडिओ बघत राहा. आजचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद. Stay connected, stay healthy, stay happy. God bless you all. Bye bye.